श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुपुष्यामृत योगानिमित्त असणार आहे. कारण बघा, गेल्या महिन्यातही गुरुपुष्यामृत योग चालून आलेला होता आणि ह्या महिन्यात देखील गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आता गुरुपुष्यामृत योग मूळतः खूपच विशेष मानला जातो. खूप चांगला असा हा योग असतो. ह्या योगावर विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी आपण करू शकतो, नवीन कामाची सुरुवात करू शकतो. या व्यतिरिक्त श्रावण महिन्यात हा योग आल्यामुळे त्याचं अधिक महत्त्व वाढलेलं आहे. आता श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची आराधना करतो, पण ह्या श्रावण महिन्यात जेव्हा आपण गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एकत्रित सेवा करणार आहोत तेव्हा नक्कीच आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. कारण आपला संसार सुखाचा चालण्यासाठी पती पत्नीने विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी ह्या दोघांची एकत्रित सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि हा जो योग आहे तो खास करून माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांना समर्पित असतो. त्यामुळे या योगावर जेवढा सेवा करणं शक्य होणार आहे तेवढा करण्याचा प्रयत्न करा. त्यासंबंधीच्या ज्या काही सेवा आहे त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे, तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त या दिवशी सोन्याच्या वस्तू देखील खरेदी केल्या जातात, पण आजकाल सोनं घेणं इतकं सहज आणि सोपं राहिलेलं नाही. अगदीच आपण ठरवलं आणि सोनं खरेदी करू शकतो का, तर नाही. पण या व्यतिरिक्त तुम्ही एखादी चांदीची छोटीशी वस्तू खरेदी करू शकता, जसं की चांदीचं निरांजन आहे आपल्या देवघरासाठी, किंवा एखादी चांदीची देवघरासाठी लागणारी वस्तू आहे, किंवा घरात लहान मुलगी असेल तर तिच्यासाठी तुम्ही साखळ्या वगैरे चांदीच्या खरेदी करू शकतात, गळ्यात चैन तुम्ही खरेदी करू शकतात गळ्यात घालण्यासाठी. अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टींची जरी तुम्ही खरेदी केली तरीही चालणार आहे. पण अगदी तेही शक्य नसेल तर सोन्यापेक्षाही चांदीपेक्षाही मौल्यवान असं काहीतरी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, जे आपल्याला आणण्यासाठी खूप पैसाही लागणार नाही, पण त्याचं फळ जे आहे ते मात्र आपल्याला जास्तीचं मिळणार आहे. सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा त्या गोष्टी ठरणार आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये मांगल्याचं, सुखाचं आणि धार्मिकतेचं वातावरण तयार होईल, तेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला काही शंका वाटली तर मग तुम्ही ते कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. तर चला, आपल्याला कुठल्या वस्तू आणायच्या आहे हे जाणून घेऊया. तर बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग हा खूप विशेष मानला जातो. तुम्हाला जर नवीन काहीतरी सुरू करायचं असेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी सुरुवात करू शकतात. आपण जेव्हा ह्या दिवसापासून सुरुवात करतो तेव्हा त्या गोष्टीचं जे फळ आहे ते आपल्याला दुपटीने तिपटीने प्राप्त होत असतं आणि त्यामध्ये वाढ होते, ते कधीही घटत नाही असं म्हटलं जातं. या व्यतिरिक्त तुम्हाला वाहन खरेदी करायचं असेल, नवीन गोष्टींची खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही ह्या गुरुपुष्यामृत योगावर करू शकतात. आता गुरुपुष्यामृत योग जो असणार आहे तो स्वामींच्या कृपेने आपल्याला दिवसभर मिळणार आहे, कारण गुरुपुष्यामृत योग अगदीच सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी सुरू होत आहे, तर तो उत्तर रात्री 12 वाजून 8 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे बघा, संपूर्ण दिवस आपल्याला मिळत आहे. मागच्या वेळेस तरी आपल्याला थोडासाच वेळ मिळाला होता, पण आता जो वेळ आपल्याला मिळत आहे तो अगदी दिवसभर मिळत आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या दिवसभरामध्ये वस्तूंची खरेदी करू शकतात. आता सोन्यापेक्षाही मौल्यवान असं काय आहे तर ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्या आजूबाजूला अशा भरपूर प्रकारच्या गोष्टी असतात ज्याचं खूप महत्त्व असतं, पण आपल्याला ते माहीत नसतं आणि त्यामुळे कुठेतरी आपण त्या गोष्टींपासून वंचित राहतो. तर त्यातली सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राबाबत तुम्ही अनेक ठिकाणी ऐकलं असेल, तुम्हाला माहितीही असेल, पण तरीही तुमच्याकडून ते खरेदी करायचं राहून गेलं असेल. ठीक आहे, कधी कधी आपली आर्थिक परिस्थिती तशी नसते, आपण त्या वस्तू घेऊ शकत नाही. पण हे बघा, आपण जर इतर गोष्टींचा विचार केला तर आपल्याकडून भरपूर प्रमाणात खर्च होत असतो. त्या तुलनेत जर आपण एखादी गोष्ट आपली इच्छा मारून केली आणि श्रीयंत्र घरी घेऊन आला तर निश्चितच ते श्रीयंत्र घरामध्ये आणल्यानंतर, त्याची पूजा अर्चा केल्यानंतर, ते सिद्ध झाल्यानंतर आणि वारंवार जेव्हा आपण त्याच्यावर पूजा करणार आहोत ते केल्यानंतर 100% तुमच्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते श्रीयंत्रच तुम्हाला मदत करणार आहे. कारण ते एक प्रकारे जेव्हा सिद्ध होतं तेव्हा त्याचे जे काही चमत्कारिक बदल आहे ते आपल्याला दिसून येतात. आता चमत्कारिक बदल म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये आपोआप पैसा येत नाही किंवा आपोआप आपल्याला कुठेतरी लॉटरी वगैरे लागत नाही, हा गैरसमज कोणीही करू नये. तर त्याचे परिणाम काय होतात, सकारात्मकता कशी जाणवते, तर तुम्ही जे काही काम करत आहात, जो काही व्यवसाय असेल तुमचा, त्यामध्ये यश मिळण्यासाठी मदत मिळत असते, तो वृद्धिगत होण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. किंवा आपल्याकडून वारंवार पैसा खर्च होत असेल, जसं की आपला पगार वगैरे झाल्यानंतर आपल्याला सतत आजारपण येत असेल किंवा अगदीच कुठेतरी मोठा खर्च उद्भवत असेल, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबण्यासाठी मदत मिळते. म्हणजे काय, तर अचानक उद्भवणारा खर्च थांबला जातो, घरामध्ये ज्या निगेटिव्ह गोष्टी घडतात त्या रोखल्या जातात आणि मग आपला जो पैसा आहे तो व्यवस्थितरित्या मार्गी लागण्यासाठी मदत मिळते. अशा प्रकारे या श्रीयंत्राचे चमत्कारिक बदल असतात. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये. त्यामुळे हे श्रीयंत्र तुम्ही देवघरामध्ये आवर्जून ठेवा. बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर ते खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त कमलगट्ट्याची माळ, माता लक्ष्मीला कमळाची फुलं अतिशय प्रिय आहे आणि दररोज आपण कमळाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही. अगदीच तुमच्या अंगणामध्ये कमळाचं झाड असेल तर ते तुम्हाला कदाचित शक्य असेलही, पण तरीही दररोज फूल येणं अशक्य. त्यामुळे आपल्याला कमलगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. म्हणजेच काय, तर जे श्रीयंत्र आहे त्याभोवती आपल्याला हे ठेवायचं आहे, जेणेकरून आपण दररोज कमळाचा फूल अर्पण केल्याचं त्या ठिकाणी भासणार आहे आणि अशा प्रकारे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ देखील खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त कवड्या बघा, कवड्या देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या कुलदेवीला देखील कवडी ही अतिशय प्रिय आहे. कवडी म्हटलं तर समुद्र मंथन जेव्हा झालं तेव्हा कवडी देखील बाहेर आली होती आणि त्यामुळे माता लक्ष्मी इतकंच या कवडीला महत्त्व आहे. माता लक्ष्मीला देखील ही कवडी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एक तरी कवडी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा आपल्या जवळ बाळगायची आहे. तुम्ही खिशामध्ये ठेवली, पाकिटात ठेवली तरीही चालणार आहे. पण ही जी कवडी आहे ती दुकानातून आणायची आणि लगेचच आपल्या पाकिटात ठेवायची का, तर नाही, तर त्याची व्यवस्थित पूजा करायची. कारण कुठलीही गोष्ट घ्या, मग ते श्रीयंत्र असू द्या, कमलगट्ट्याची माळ असू द्या किंवा देवदेवतांचे फोटो असू द्या, जोपर्यंत आपण त्याची पूजा करत नाही तोपर्यंत ती फक्त एक वस्तू असते. बघा, जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीची पूजा अर्चा करत नाही, ते सिद्ध करत नाही, त्यावर अभिषेक करत नाही, तोपर्यंत त्याला दैवत्व प्राप्त होत नाही. तोपर्यंत ती फक्त एक वस्तू असते. मग ती कमलगट्ट्याची माळ असू द्या किंवा श्रीयंत्र असू द्या किंवा अगदीच देवदेवतांचे फोटो किंवा मूर्ती जरी असली तरीही तसंच असतं. त्या फक्त एक वस्तू असतात. जेव्हा आपण त्याची पूजा अर्चा करतो, त्यावर अभिषेक करतो, मंत्र म्हणतो, तेव्हा खऱ्या अर्थाने त्याला दैवत्व प्राप्त होत असतं आणि हे दैवत्व प्राप्त होणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच नवीन देवदेवतांचे जेव्हा आपण फोटो मूर्ती घेतो तेव्हा आपण त्याचा अभिषेक करत असतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट घरात आणा, जोपर्यंत तुम्ही त्याची पूजा अर्चा करत नाही तोपर्यंत तुमच्या घरामध्ये बदल घडून येणार नाही. त्यामुळे वारंवार त्याची पूजा अर्चा करणं गरजेचं आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगानिमित्त तुम्ही एक कवडी घरी आणा, तिची पूजा करा आणि आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना करा. त्यानंतर तुम्ही ती खिशामध्ये ठेवा, पाकिटात ठेवा किंवा देवघरात जरी ठेवली तरीही चालेल किंवा तिजोरीत ठेवलं तरीही चालेल. पण अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, त्याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, गुरुपुष्यामृत योगानिमित्त काय खरेदी करायचं आहे हे तुम्हाला सांगितलं आहे. या व्यतिरिक्त गुरुपुष्यामृतानिमित्त आपली जी ऑफर चालू आहे ती फक्त आता 2च दिवस शिल्लक राहिलेली आहे. स्टॉकही संपत चाललेला आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर तुमच्या राशीनुसार तुम्ही रत्न खरेदी करू शकतात फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये आणि कुरिअर चार्जेस आपले 100 रुपये असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपली ही सर्व्हिस पुरवली जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर या शुभ योगावर तुमचा रत्न आजच खरेदी करा आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन आकार देण्याचा थोडासा प्रयत्न करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रत्न ऑर्डर करायचं असेल, कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.